नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण असं गव्हाचं बॅटर करून ना अगदी 10 मिनिटात तयार होणारा पोटभरीचा नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेणार आहोत आणि अर्धा कप इतका बारीक रवा घेणार आहोत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 4 ते 5 इतक्या लसणाच्या कुड्या घेतल्या. अर्धा कप इतकं पाणी घालूयात सुरुवातीला, नंतर लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. गव्हाचं पीठ आपण जे चपातीसाठी रोज वापरतो ना तेच घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये जो चोथा असतो तो अतिशय पौष्टिक असतो. त्यामुळे आता बघा, अगोदर अर्धा कप पाणी घातलं होतं आणि नंतर अर्धा कप पाणी घातलेलं आहे. एकूण 1 कप पाणी घातलं आणि ह्या टाईपचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपलं तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपण एका ह्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला का नाही तो थोडासा फुलायला हवा, त्याच्यामुळे आपण फक्त 5 मिनटं हे जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवूयात भिजण्यासाठी, म्हणजे रवा आपला छान प्रकारे फुलला जाईल. तर आता तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊयात. तर भाज्या बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा ज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही वापरू शकता. तर इथं तर एक मी मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, मध्यम आकाराचा एक टॅमॅटो, एक सिमला मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एक गाजर ना त्याच्यावरचं साल काढायचं आणि गाजर खिसून घेतला तरी चालेल, कोबी बारीक चिरून घेऊ शकता किंवा ओला कांदा, त्याची कांद्याची पात हे वापरू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या वापरू शकता. आता सध्या माझ्याकडे घरामध्ये ज्या भाज्या आहेत त्याच इथं मी घेतल्या. सर्व भाज्या मात्र आपल्याला एकदम बारीक बारीक होता होईल एवढ्या चिरून घ्यायच्या आहेत. इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा छान प्रकारे चिरून घेतली. चला आता आपण पुढे काय करायचं ते पाहूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये आपण 1 पळी इतकं तेल घालणार आहोत, ह्याच्यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही आपल्याला. पाव चमच इतकी मोहरी घालूयात. मोहरी छान फुलली की आपण पाव चमच इतके जिरे घालूया आणि मोहरी छान प्रकारे तडतडायला लागली की आपण ह्याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा चिरला होता बघा बारीक, तो कांदा घालून घेऊयात. गॅस मध्यम ठेवायचा, बारीक ठेवायचा नाही, कारण आता आपण ज्या भाज्या वापरणार आहोत त्यांना पाणी सुटेल ना, गॅस मध्यम तो फास्टच ठेवायचा आहे. कांदा बघा जास्त आपल्याला नरम होऊ द्यायचा नाही किंवा रंग बदलायचा नाही, हलकासाच आपल्याला हा नरम होऊ द्यायचा आहे. बघा इथं कांदा आपला हा हलकासा नरम झाला की आता आपण ह्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या ॲड करूया. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथं अर्धा चमच आलं लसूणची पेस्ट घालू शकता. पण बघा आपण रव्याचं आणि जे गव्हाच्या पिठाचं मिश्रण मिक्सरला बारीक केलं ना त्याच्यामध्येच मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची बारीक केलेली आहे, त्याच्यामुळे आता मी इथे वापरलेलं नाही. पण तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. हलक्याशा भाज्या नरम व्हाव्या आणि चविष्ट लागाव्या ह्याच्यासाठी थोडंसं मीठ भुरभुरलेलं आहे आणि छान असं परतून घेऊयात. गॅस बारीक ठेवायचा नाही, नाहीतर मीठ घातल्यामुळे भाज्यांना पाणी सुटतं. आता ह्याच्यामध्ये आपण पाव चमच इतकं मीठ घालूयात आणि छान अशा भाज्या परतून घेऊयात. आता इथं भाज्या आपल्या परतून झाल्यात की आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचे आहेत. जास्त की ओव्हरकुक आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या नाहीत, हे का तुम्हाला पुढे सांगते. बघा भाजी कशी आपली झाली बरं, सुटसुटीत फडफडीत अशी, जास्त अशी ओलसर झालेली नाही, त्यामुळे गॅस फास्ट ठेवून ही भाजी परतून घ्यायची.
आता बघा एक 5 ते 7 मिनटं ना ह्या भाज्या शिजूसपर्यंत हे मिश्रणसुद्धा आपलं भिजलेलं आहे, जे आपण अगोदरच गव्हाच्या पिठाचं आणि रव्याचं करून ठेवलं होतं बघा. आता आपण ना ह्याच्यामध्ये ही बनवलेली भाजी घालून घेऊयात आणि छान असं मिसळून घेऊयात. बघा रवा ह्याच्यामध्ये घातल्यामुळे मिश्रण आपलं ना थोडंसं घट्ट झालेलं आहे, म्हणजेच की रवा फुललेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी घालायचं. पाण्याचा अंदाज कमी किंवा जास्त लागू शकतो इकडे तिकडे, कारण गव्हावर किंवा रव्यावरती अवलंबून आहे म्हणून. आता ना इथे मी 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा घेतला होता. एवढ्या मिश्रणासाठी ना एकूण 1.5 कप इतकं पाणी लागलेलं आहे सुरुवातीपासून आत्तापर्यंत. आणि बघा ह्या टाईपचं आपलं बॅटर झालेलं आहे. आता आपण थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ घालूयात. आपण भाज्या शिजवत असताना सुद्धा मीठ घातलं होतं, पण ह्या मिश्रणामध्ये मीठ घातलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊयात. ह्या मिश्रणामध्ये आपल्याला इनो, सोडा किंवा दही या कशाचाच वापर करावा लागत नाही. आता ह्याच्यामध्ये बघा आपण बारीक चिरलेली भरपूर अशी वरनं कोथिंबीर घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर घातला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच की तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही मसाला वापरू शकता. बघा ह्या टाईपचं बॅटर झालं पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. चला आता आपण गॅसकडे वळूया. गॅसवरती बघा अगोदरच तवा हा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला का नाही ओळखण्यासाठी ना थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. आता ना ह्याला आपल्याला कांद्याने तेल लावून घ्यायचं. तुम्हाला आतापर्यंत सांगितलंच नव्हतं बघा आज आपण नेमकी कुठली रेसिपी करत आहोत. तर आज आपण ना गव्हाचे मसाला धिरडे करत आहोत किंवा गव्हाचा मसाला डोसा म्हणू शकता तुम्ही. आता बघा छान सगळीकडे तव्याला तेल लावून घ्यायचं. तवा चांगला गरम असला की आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर बघा बॅटर आपले जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. जर हे बॅटर पातळ झालं ना तर आपली भाजीमध्ये थांबेल आणि जे पाणी जे आहे ना ते कडेने सगळीकडे जाईल. त्यामुळे ना ह्या टाईपचं बॅटर ठेवायचं आहे. बघा म्हणजे भाज्या सगळीकडे आपल्या पसरतात, त्याचबरोबर बॅटरसुद्धा पसरतं आहे. छान पळीनं असं आपल्याला एकसारखं सगळीकडे बॅटर पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत डोसा मोठा हवा किंवा छोटा हवा ह्या पद्धतीत तुम्ही बॅटर हे सोडू शकता. आता तुम्हाला जर पसरवायचं असेल तर हलकं तुम्ही पसरू शकता, पण जर हे धिरडे जाडच असतात त्याच्यामुळे इथं मी जरा जाडच केले. वरून थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात, म्हणजे छान असा रंग येतो ह्या धिरड्यांना. गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे. खालून थोडंसं हलका लालसर रंग आलाय असं वाटलं की याची साईड पलटून घ्यायची. ही तर तुम्ही एका बाजूने शेकून घेतला तरीसुद्धा चालेल, तर मी तर दोन्ही बाजूने छान प्रकारे सोनेरी होईपर्यंत शेकून घेतलेला आहे. बघा रंग किती सुरेख आलेला आहे. आणखीन एक मी तुम्हाला असं धिरडे सोडून दाखवते. आता जर तुमच्याकडे पॅन असेल ना तर पॅनमध्ये तुम्ही हे धिरडे सोडलात ना छान गोल गरगरीत एकसारखे हे धिरडे तयार होतात. बघा तुम्हाला सांगितलं होतं बघा भाज्या अगोदरच जास्त ओव्हरकुक करायच्या नाहीत, कारण इथं आपण हे धिरडे करणार आहोत, इथं सुद्धा आपल्या भाज्या छान नरम होतात, त्याच्यामुळे अगोदर भाज्या जास्त शिजून घेण्याची काहीच गरज नाही. शक्यतो करून हे धिरडे ना दोन्ही बाजूनी छान असे भाजून घ्यायचे आहेत बरं का, मध्यम आचेवरती, कारण का तर हे गव्हाचे असल्यामुळे कच्चे राहायला नको म्हणून.
बघा, इनो, सोडा किंवा दही या कशाचाच वापर केला नव्हता तरीसुद्धा छान जाळीदार असे आपले हे धिरडे तयार बनवलेले हे धिरडे किंवा डोसा बघा गव्हाच्या पिठाचा आणि रवाचा असल्यामुळे ना अतिशय पौष्टिकसुद्धा आहे बरं का. आता याच्यासोबत खाण्यासाठी आपण चटपटीत अशी चटणी करून घेऊया टॅमॅटोची. आणि लाल बुंद असं एक टॅमॅटो घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं डेसिकेट कोकोनट घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी इतके न भाजलेले शेंगदाणे, 4 ते 5 इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच चवीप्रमाणे मीठ, साधारण पाव चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे, काश्मीरी मिरची पावडर, ह्याने ना आपल्या चटणीला रंग छान येतो. तुम्ही हवं तर ना भिजवलेल्या 4 ते 5 लाल मिरच्या वापरलात तरीसुद्धा चालेल. पाणी घालायचं आणि छान प्रकारे ही चटणी वाटून घ्यायची. बघा, ही चटणी जरा घट्ट झालेली आहे, आपल्याला इतकी चटणी ही घट्ट नको म्हणून थोडंसं पाणी घालून आणखीन एकदा वाटून घेणार आहोत. आता इथं मी डेसिकेट कोकोनट वापरलं, तिथं तुम्ही भिजवलेलं सुकं खोबरं वापरू शकता किंवा ओलं खोबरं वापरलात तर अतिउत्तम. बघा, आपली बरीच चटणी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी चिटकली जाते, त्यामुळे थोडंसं मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून ना छान असं खंगाळून घ्यायचं आणि चटणीवरती ओतायचं. आता या चटणीला आपण तडका घेऊयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतलंय, पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे आणि काही कढीपत्त्याचे पाणी. फोडणी छान प्रकारे तडतडली की ही फोडणी चटणीवरती घालून घ्यायची आणि छान असं मिसळून घ्यायचं. बघा, इथं ही टॅमॅटोची आणि शेंगदाण्याची छान चटपटीत अशी चटणी तयार झाली. ह्याच्यामध्ये टॅमॅटो आणि शेंगदाणे वापरल्यामुळे ना ही चटणी खूप खायला छान लागते, कधीतरी नक्की करून. आणि बघा, इथं आपले हे डोसे अगोदर तयारच होते. आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की जास्तीचं जेवण जात नाही किंवा आपण सुद्धा किचनमध्ये जास्तीचा वेळ उभा राहून जेवण बनवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही असे झटपट होणारे अगदी 10 मिनिटात हे डोसे तयार होतात. नक्की एकदा बेत करा, नाश्त्यासाठी असू दे किंवा दुपारी जेवणासाठी किंवा संध्याकाळी जेवणासाठी पटकन डोसे होतात, अतिशय पौष्टिक असे आपले डोसे तयार होतात. खायला म्हणाला तर हलके फुलके आहेत आणि असं पण नाही की तुम्हाला जास्तीचं साहित्य गोळा करावं लागतंय. हे जे साहित्य वापरलं ते आपल्या सर्व घरामध्ये असतंच असतं. आणि बघा, मऊसूत अगदी दिवसभर ठेवलात तरीसुद्धा हे असे मऊसूतच हे छान प्रकारे डोसे राहतात.
जे रोज रोज डब्यासाठी सुद्धा तुम्हाला काय द्यायचं समजत नसेल तर तुम्ही असे डोसे आणि चटणी देऊ शकता. अगदी दुपारी जेवणाच्या टायमापर्यंत असे नरमच राहतात आणि खायला म्हणलात तर चवीला खूप छान लागतात. मी सांगते ना म्हणून नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.